नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 4 एप्रिल 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली 3408 क्विंटल, किमान दर आहे 7150, कमाल दर आहे 7400, सर्वसाधारण दर आहे 7275 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे माजलगाव बीड. आवक आलेली 269 क्विंटल, किमान दर आहे 6600, कमाल दर आहे 7100, सर्वसाधारण दर आहे 7011 रुपये. जात आहे पांढरी तूर. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेली 1553 क्विंटल, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7470, सर्वसाधारण दर आहे 7352 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली 78 क्विंटल, किमान दर आहे 5885, कमाल दर आहे 6580, सर्वसाधारण दर आहे 6255 रुपये.